नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस बावीस जुलै. या दिवसाच्या निमित्ताने, माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणजेच भाजप कार्यकर्त्यांचे देवाभाऊ रक्तदान शिबिराचं आयोजन मुंबई ठिकठिकाणी भाजप कार्यालयाच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि असाच एक उपक्रम आपण कव्हर करण्यासाठी आलेलो आहोत. लोअर परळ सनमिल गल्ली या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह भाजपला या दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विधानसभेच्या निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशानंतर भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह देखील तेवढाच मोठ्या प्रमाणात वाढलेला पण दिसतोय. आपण जाणून घेतोय रक्तदान शिबिर आणि यामागच्या भावना आणि पुढे भाजप कार्यकर्त्यांचे येणारे उपक्रम याबद्दल देखील जाणून घेणार आहोत. बोला.
अ, नमस्कार, जय श्रीराम. अ, आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, संवेदनशील मुख्यमंत्री, महाराष्ट्राला प्रगती पथावर नेणारे एकमेव मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आज आम्ही त्यांचे सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने त्यांचा वाढदिवस साजरा करीत आहोत. आम्हाला ज्या पद्धतीने निर्देश मिळाले की त्या पद्धतीने अख्ख्या महाराष्ट्रभर हा उपक्रम राबवत आहोत आम्ही, जेणेकरून रुग्णांना कुठल्याही पद्धतीत रक्त कमी पडता कामा नये. आजच्या ज्या पावसाळ्याच्या क- दिवसामध्ये अनेक ॲक्सिडेंट होतात, रक्ताचा तुटव तुटवडा निर्माण होतो, या तो कमी पडू नये म्हणून देवेंद्रजींनी ह्या भाषेत आम्हाला निर्देश दिले की तुम्ही कुठल्याही प्रकारची बॅनरबाजी करू नये. हां, तो खर्च करायचा आहे तर तो रुग्णांसाठी करा, त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर घ्या, आरोग्य शिबिरं घ्या. त्यामुळे आम्ही नामजोशी मार्ग मंडळ सौ आरती पुगावकर खुळे यांच्या नेतृत्वामध्ये तसेच या कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर निलेश मानकर यांच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आज ए- वॉर्ड क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव एकशे नव्याण्णवच्या वतीने माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसानिमित्त सुयश आणि आरोग्य, उत्तम आरोग्य आई जगदंबा त्यांना देव, उदंड आयुष्य त्यांना देव आणि आम्हा कार्यकर्त्यांचं नेतृत्व कायम देवेंद्रजी आपण करत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
आज सन्माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आज यांचा वाढदिवस आहे आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आनंदाचा उत्सवच आहे, कारण त्यांनी जो समाजाला आदर्श दिला, त्यांनी एकच सांगितलेलं आहे, कुठलीही बॅनरबाजी, कुठले होल्डिंग न लावता तुम्ही असे कार्यक्रम उपक्रम घ्या की समाजाला एक मेसेज जाईल. त्यानुसार त्यांनी आम्हाला रक्तदान शिबिर भरवायचं सांगितलेलं आहे. आम्ही विभाग प्रत्येक विभागात, प्रत्येक मंडळात आम्ही रक्तदान शिबिर भरवतो आहे. तसेच नामजोशी मार्ग मंडळ अध्यक्ष श्रीमती आरती पुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथे एकशे अठ्ठ्याण्णव आणि एकशे नव्याण्णवच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर भरवलेलं आहे. आम्हाला सार्थ अभिमान वाटतो की आमच्या विभागातले सर्व रहिवासी, कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने इथे आम्हाला र- सा प्रतिसाद दिलेला आहे. तसेच नवीन पिढी, नवीन जे युवाचे आमचे नवे युवक कार्यकर्ते आहेत यांनी प्रथमतःच भरपूर मोठ्या संख्येने रक्तदान केलेले आहे आणि त्यांनी ह्या रक्तदानाच्या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. आमच्या वतीने माननीय मुख्यमंत्र्यांना दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद.
निलेशजी, एक राजकीय प्रश्न, एक नवीन चेहरा, आपला चेहरा आता विभागामध्ये झळकतोय. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण इच्छुक असल्याच्या बातम्या देखील चर्चेत आहेत, काय सांगता यावरती?
दे बघा काय आहे, एक समाजकारण आणि राजकारण या दोन विषय तर आहेत, पण राजकारणापलीकडे समाजकारण मी गेले पंधरा वीस वर्ष करतोय आणि त्यानिमित्ताने मी असं सांगतो, जर आम्हाला आज तर पॉझिटिव्हच आहोत आम्ही सगळे सगळेच खुश आहोत, कारण विधानसभेत आम्हाला घवघवीत यश दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांच्या मार्गाखाली. आम्हाला एवढंच कळतं आहे की विधानस ह्या महानगरपालिकेमध्ये आमचा झेंडा नक्कीच फडकेल आणि जर आम्हाला पक्षांनी संधी दिली तर आम्ही नक्कीच हे सार्थ ठरवू.
आपल्यासोबत आरती पुगावकर आहेत. या विभागामध्ये एक ॲग्रेसिव्ह व्यक्तिमत्व म्हणून आरती पुगावकर या देखील नामांकित आहेत. ताई, काय सांगताय, काय आगामी उपक्रम आहेत? रक्तदान शिबिर आम्ही पाहतोच आहे, बोला.
आज वरळीमध्ये तीन मंडळं झालेली आहेत. त्या तिन्ही मंडळांमध्ये आज रक्तदान शिबिर तर होत आहे, परंतु त्याचबरोबर या वरळीमध्ये तीन तीन आमदार, एकाच विशिष्ट पक्षाचे लोकप्रतिनिधी अशी परिस्थिती असताना आज वरळी ए प्लस व्हायच्याऐवजी झिरोवर आलेली आहे. आणि त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आमचे सन्माननीय मंत्री महोदय मंगलप्रभात लोढाजी यांच्या माध्यमातून पंचवीस तारखेला जी दक्षिण विभागामध्ये जनता दरबार होत आहे. आपल्या माध्यमातून मी या विभागातील सर्व नागरिकांना आवाहन करते की आपल्या ज्या समस्या आहेत, मग त्या महापालिकेशी संबंधित असतील, बी एस टीशी संबंधित असतील किंवा रेशनिंग विभागाशी संबंधित असतील, अशा विविध विभागांशी संबंधित असलेल्या समस्या याच्या बाबतीमध्ये हा जनता दरबार होणार आहे. त्या संदर्भातले तक्रार अर्ज हे आमच्या Bhartiya Janata Party च्या कार्यालयात उपलब्ध आहेत. आपण सगळ्यांनी त्याचा नक्की लाभ घ्यावा, आपल्या तक्रारी नोंदवाव्यात, पूर्वनोंदणी करावी आणि पंचवीस तारखेला जनता दरबारामध्ये सहभागी व्हावं. आणि Bhartiya Janata Party ची जशी देवेंद्रजींची पद्धत आहे त्याच पद्धतीने आज खाली काम होतं आहे की आम्ही लगेचच त्याचा निपटारा करण्याच्या मागे आहोत. एक दोन प्रकरणं अशी झालेली आहेत. प्रदेश कार्यालयामध्ये जनता दरबार झाल्यानंतर आम्ही पाहिलं की इथे खामकर मंडई आहे, तिथे नेहमी पाणी तुंबायचं. त्याच्यानंतर आमचे अध्यक्ष आहेत शिवाजी जाधव, त्यांनी वॉर्डमध्ये त्याचा पाठपुरावा केला, परंतु परिणाम त्याचा असा झाला की वॉर्डमधून कार्यवाही होत नाही आहे हे दिसत असताना अचानक इथल्या लोकप्रतिनिधींना जाग आली आणि थातूरमातूर आपल्याच पैशातनं काहीतरी काम करण्याचा प्रयत्न तिकडे झाला. तर हे प्रकार वरळी येथून पुढे खपवून घेणार नाही हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही तुमच्या माध्यमातून करतोय. आणि जनता दरबारामध्ये आपण मोठ्या संख्येने सामील व्हा, आपल्या समस्या थेट मंत्र्यांपर्यंत मांडा, हे आवाहन आम्ही या ठिकाणी करतोय.
पण आरतीताई, अजून एक प्रश्न होता, माननीय एक-, एकनाथजी शिंदे हे देखील पालकमंत्री, मग आता मंगलप्रभात त्यांची टेरिटरी, म्हणजे हा एक गोंधळवाला प्रश्न आहे, काय सांगताय?
नाही, कसं आहे की पूर्ण मुंबई शहराचा विचार केला तर आशिष शेलार जसे सबबचे पालकमंत्री आहेत आणि म मंगलप्रभात लोढाजी सहपालकमंत्री आहेत. भारतीय जनता पक्षाने एक रचना लावलेली आहे ज्याच्यामध्ये सर्व मंत्र्यांना संघटनात्मक जे जिल्हे आहेत त्यांचा प्रभार दिलेला आहे. त्या माध्यमातून मंगलप्रभात लोढाजी हे दक्षिण मुंबई जिल्ह्याचे प्रभारी आहेत, आमचे पालक आहेत आणि त्या माध्यमातून ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतायत. आम्ही त्याच्यामधला फक्त दुवा बनतोय आणि हा शासन आणि लोकांच्या मधला दुवा बनण्याचं काम आम्ही कायमच करत राहू.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
त्यासोबत इतर भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी देखील उपस्थित आहेत, काय सांगताय? नाव सांगा, परिचय.
माझं नाव नरेंद्र गावकर, मी Bharatiya Janata Party ओबीसी मोर्चाचा अध्यक्ष आहे आणि आज आमचे लाडके देवाभाऊ यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतलं आहे, त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे आणि आमचे नेते आशिष शेलार साहेब यांच्या म्हणण्यानुसार आम्ही प्रत्येक विभागात महाराष्ट्रात, मुंबईत आणि आमच्या मंडळामध्ये कार्यक्रम घेतला आहे आणि हा कार्यक्रमही सक्सेस केलेला आहे.
सर, आज हमारे महाराष्ट्र के लाडले मुख्यमंत्री कार्य सम्राट देवेंद्र फडणवीस जी का जन्मदिन है. उस उपलक्ष्य में पूरे मंडल, पूरे मुंबई में, महाराष्ट्र में रक्तदान शिविर का आयोजन किया हुआ है और उससे लोगों को मदद भी मिलेगी. और मैंने इक्यासी बार रक्तदान किया है. मैंने कारगिल युद्ध के समय से रक्तदान शुरू किया था.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वरळीत तीन ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. वरळी विधानसभा परिसरामध्ये लोअर परळ या ठिकाणचं रक्तदान शिबिर आपण दाखवलं. आता वरळी नाक्यावरती त्यांच्या भाजप कार्यालयात आपण आलेलो आहोत आणि आपण या कार्यकर्त्यांकडून जाणून घेतोय कसा प्रतिसाद आहे, काय म्हणतात पाहूया. बोला.
अ, लोकनेते आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला दोन दिवस अगोदरच कळलं की एकही होर्डिंग बॅनर न लावता फक्त रक्तदान हा महारक्तदान शिबिर म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात करायचं आहे. आणि आत्ता पावसाळी सीझन सुरुवात आहे, त्याच्यामुळे खूप त्रास होतो आहे लोकांना, डेंग्यू मलेरिया याची साथ आहे आणि हॉस्पिटलमध्ये ब्ल ब्लड आणि प्लेटलेट्स वगैरेची खूप कमतरता आहे. आता जे जे रुग्णालयामधनं हे डॉक्टर्स आले आहेत, त्यांची टीम आली आहे, त्यांनी आत्ताच आम्हाला कळवलं की प्लेटलेट्स नाही आहेत आणि आमचे एक पंचवीस बटले झालेले, तर त्यांनी आत्ताच कलेक्ट करून तिथे पाठवलं की उद्या ते प्लेटलेट्स अवेलेबल होतील. मग आम्ही देवेंद्रजींचं म्हणजे अशा वेळेला वाढदिवस आहे ते पण एक मोठी गोष्ट आहे की म्हणजे आणि Bhartiya Janata Party आणि पक्षाने हे ठरवलं की यावेळेला काही न करता एक महारक्तदान शिबिर घ्यायचं आहे, जेणेकरून महाराष्ट्राच्या जनतेला त्याचा फायदा मिळावा आणि असे जे कोण पेशंट असतील ज्या वेळेला गरज लागेल त्यावेळेला ब्लड असे उपलब्ध असावे. म्हणून हा कार्यक्रम एवढा यशस्वी करायचा आम्हाला आणि यशस्वीरित्या लोकं आणि वरळीतली जनता या ठिकाणी चांगल्या प्र प्रकारे प्रतिसाद देत आहे. आमच्या तिन्ही मंडळामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे आणि हा मार्कंडेश्वर मंडळामध्ये देखील तीस बाटल्या जवळजवळ झाल्या आहेत. अजून एक पन्नासचा टार्गेट आमचा आहे, आम्ही करणार ते.
नाव आणि पद सांगा.
मी शैलेंद्र सिंग, म मार्कंडेश्वर मंडळाचा अध्यक्ष आहे आणि हे कार्यक्रम माझ्या नेतृत्वामध्ये माझे दोन महामंत्री तानाजी बडेकरजी आणि प्रमोद सुराणाजी आणि माझ्या पूर्ण मंडळाची टीम या ठिकाणी काम करत आहे.
बोला तानाजी साहेब.
मी तानाजी बडेकर, वरळी विधानसभा मार्कंडेश्वर मंडळ महामंत्री. आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देवाभाऊ यांचा वाढदिवस पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक खेडेगावामध्ये अगदी जल्लोषात साजरा होत आहे. परंतु वाढ वाढदिवस साजरा होण्याच्या अगोदरच त्यांनी एक पत्रक काढलं होतं की माझा वाढदिवस हा तुम्ही कुठलेही बॅनर होर्डिंग लावू नका, फटाके वाजवू नका, मिठाई वाटू नका. माझ्या वाढदिवसानिमित्त फक्त कोणाचा जीव वाचत असेल, एखादा आजारी असेल, एखादा माणूस बाबा काहीतरी ॲक्सिडेंटमध्ये हे हे झालेला आहे, वाचवण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्याला जर रक्ताची गरज असेल तर पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये महारक्तदान शिबिर घ्या. हाच या नेत्यामध्ये फरक आहे. अनेक नेत्यांचे मी वाढदिवस बघितलेले आहेत. त्या नेत्यांचे होर्डिंग लागतात, बॅनर लागतात, गाजा गाजावाजा होतो, ऑर्केस्ट्रा ठेवतात, ढोल ताशा वाजवतात, फटाके वाजवतात, मिठाई वाटतात. परंतु आमच्या नेत्यांनी या ही सगळं करायला मनाई केली आहे. हा खरा फरक इतर नेते आणि आमच्या नेत्यामध्ये आहे. आणि लोक म्हणतात की बाबा देवेंद्र फडणवीस यांना देव देव म्हटलं जातं आणि खरोखर आहे ते. त्यांच्या नावामध्ये देव आहे, त्यांच्या कामात देव आहे, त्यांच्या बोलण्यामध्ये देव आहे. म्हणून आम्हीसुद्धा कार्यकर्ते म्हणून त्यांना खरोखर देवच मानतो. भले मी स्वतः नास्तिक आहे, परंतु कामात बोलण्यात जर देवासारखं काम करत असतील देवभाऊ तर त्यांना देव म्हणणं काय वावगं वाटत मला नाही आहे. या वरळीमध्ये सकाळपासून म्हणजे अगदी चांगल्या प्रकारे कार्यकर्त्यांनी आम्हाला या ठिकाणी उत्स्फूर्त साथ दिली. मला वाटतं आम्ही चांगल्या म्हणजे असं रक्तदानाच्या बाटल्यावर खूप असे झालेले आहेत. जे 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 हॉस्पिटल आहेत तिकडचे एक टीम आमच्याकडे आलेली आहे आणि खूप मध्ये आमच्या सहकार्य कार्यकर्त्यांनी दिलेले आहे आम्हाला.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
वडेकर साहेब, एक राजकीय प्रश्न. रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाले, N S C I dome Worli या ठिकाणी मोठ्या उत्साहात त्यांचा पदभार त्या ठिकाणी त्यांना देण्यात आला. काय सांगाल रवींद्र चव्हाण यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल?
रवींद्र चव्हाण साहेब यांचं व्यक्तिमत्व साधं राहणीमान आणि उच्च विचार.
आजपर्यंतचे तुम्ही नेते प्रदेशाध्यक्ष बघितले असतील, मंत्री बघितले असतील, अगदी सुटाबुटामध्ये असतात, अगदी पेहराव त्यांचा, अगदी पांढरे शुभ्र कपडे, पण अगदी साधं राहणीमान त्या व्यक्तीचं आहे. एक जीन पॅन्ट चेक शर्ट असं घालणं, परंतु त्यांचं डोंबिवली शहरामध्ये इतकं काम आहे, घरोघरी रवींद्र चव्हाण यांचं साहेबांचं नाव आहे. कोकणामध्ये त्यांचं चांगलं प्रस्थ आहे आणि आर एस एस यांच्या मुशीमध्ये ते विचाराने मोठी झालेली एक ती व्यक्ती आहे. त्यामुळं ते अध्यक्ष जे झालेले आहेत या प्रदेशचे, ते खरोखर या महाराष्ट्राचा विकास फडणवीस साहेब यांच्याबरोबर ते सुद्धा वेगाने करतील असं आम्हाला म्हणजे शंभर टक्के वाटतं.
रक्तदान शिबिर आयोजित केल्यानंतर डॉक्टरांचा काय प्रतिसाद आहे, डॉक्टर काय सांगतात आपण पाहूया. बोला डॉक्टर साहेब.
नाही, आज पावसाळ्याच्या दिवसामध्ये डेंग्यू वगैरे मलेरिया चालू असतात तेव्हा प्लेटलेटची जास्त आपल्याला आवश्यकता असते आणि आज आमच्याकडे शून्य प्लेटलेट आहेत आजच्या तारखेला, म्हणून आम्ही ताबडतोब पंचवीस पाठ पाठवले आहेत ना घ्यायला. त्याच्या कामाला ह्या वेळेला महत्त्व होतं ॲक्च्युली. आणि दुसरं म्हणजे रक्तदान केल्याने तीन जणांचा एका जीव वाचतो. एक प्लेटलेट वाढतात, एक ब्लड सेल येतात, तिसरं प्लाझ्मा तीन जण वापरतात. त्यामुळे रक्तदान केलेलं सगळ्यात चांगलं आणि ते श्रेष्ठ दान म्हणतात ते आपल्या त्यात. हा एक मोठा होतो आणि ह्याने चांगला प्रतिसाद दिला, मंडळाने चांगला सत दिला प्रतिसाद दिला, त्याच्यामुळे एक कामाच्या गोष्टी चा चांगल्या चालू झाल्या आहेत.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
अ, याबाबतीत मी नक्की सांगेन की BJP ऑफिसचं मी खूप खूप धन्यवाद आहे की पुरा Mumbai मध्ये सध्या प्लेटलेटची खूप डिमांड आहे की डेंग्यू मलेरियामुळे झिरो प्लेटलेट आहे पर ब्लड बँकांकडे. डेली जे जे महानगरकडून आम्ही शंभर ते दीडशे बाटल्या कलेक्ट करतो, त्यातून प्लेटलेट पण तेवढ्या बनतात, पण एक त्या चार पाच तासात पण आम्हाला पुरत नाही आहेत की इतकी प्लेटलेटची डिमांड आहे. आणि सध्या आपण जे कलेक्शन करतो आहे त्याच्यापासून हंड्रेड पर्सेंट कंपोनंट जे जे महानगरकडून केले जातं, म्हणजे platelet, plasma, R B C असे तीन प्रोडक्ट बनवलेले जात जातात आणि एका पेश एका डोनरचं ब्लड तीन लोकांना उपयोगाला येतं. तर ऐन मोमेंटला हा कॅम्प ऑर्गनाईज करणं खूप महत्त्वाचं होतं की पूर्ण Mumbai ला प्लेटलेटची गरज असताना ह्या दरम्यान आजचा कॅम्प ऑर्ग ऑर्गनाईज केला, ही खूप महत्त्वाची बाब आहे. आता एस बी टी सीने एक नवीन थीम दिलेली आहे की नो शॉर्टेज नो वेस्टेज. तर आताच्या धर्तीवर जे ब्लड कलेक्शन केलेलं जाणार आहे ते हंड्रेड पर्सेंट युटिलाइज होणार आहे. आणखी एक महत्त्वाचं की ह्या वर्षीपासून एस बी टी सीला नवीन डायरेक्टर डॉक्टर पुरुषोत्तम पुरी यांनी जॉईन केलेलं आहे आणि प्रकाश आबिटकर जे आरो आरोग्यमंत्री आहेत त्यांच्या विचाराने आता आपल्याला नवीन एक ही थीम करायची आहे की जास्तीत जास्त जे मोठ्या व्यक्ती आहेत त्यांच्या रक्तदाना शिबिर जर आयोजित केले गेले तर पूर्ण Mumbai ला जी डेली दोन हजार बाटल्यांची गरज आहे ती कधीच कमतरता भासणार नाही. की अशी लोकं स्वतःचं ब बड्डेच्या निमित्ताने जर कॅम्प ऑर्गनाईज करत असेल तर ते खरोखर महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती सगळ्यांना युटिलाइज होणार आहे.
डॉक्टर, परिचय द्या, कुठली टीम आहे, आपण कुठून आलात, कुठल्या?
मी जे जे नहा महानगर रक्तपेढीकडून जनसंपर्क अधिकारी या पदावर मी काम करते आणि S B T C G state blood transfusion council आहे त्यांची स्वतःची ही ओन ब्लड बँक आहे. वर्षाला आम्ही जवळजवळ तीस ते पस्तीस हजार कलेक्शन करतो आणि सेपरेशन आमचं इन टू थ्री युनिट्स होतं, म्हणजे जवळजवळ एक लाख कलेक्शन करून ते ऑल ओव्हर मुंबईला सप्लाय केलं जातं. म्हणजे ह्याच्यात आहे की बी एम सी, स्टेट गव्हर्नमेंटचे आणि प्रायव्हेटमध्ये पण जे पेशंट आहेत त्यांना मिनिमम चार्जेसमध्ये ब्लड दिलं जातं. प्लस जो हर एक डोनर आहे त्यांना एक आम्ही डोनर कार्ड देतो, त्याचा व्हॅलिडिटी टू इयर्स असतं. त्याच्याकडून त्याच्या फॅमिलीवाले किंवा फ्रेंड्स कुणालाही ब्लडचं गरज असेल तर त्यांना टोटली फ्री ऑफ कॉ कॉस्ट त्या अगेन्स्ट कार्ड ब्लड फ्री दिलं जातं. तिच्याशिवाय thalassemia, sickle cell, haemophilia, aplastic anaemia असं जे पेशंट आहेत त्यांना हर दिवसांनी पंधरा दिवसांनी दोन ते तीन ब बाटल्यांची गरज आहे, तर त्या व्यक्तींना पण टोटली फ्री ऑफ कॉस्ट आमच्याकडून ब्लड जातं.
मॅडम, आज महिला डॉक्टर आ आझाद मैदानला उपोषणाला बसल्यात, काही कल्पना आहे? आणि त्या पण ह्या दक्षिण मुंबईतल्याच महिला डॉक्टर्स आहेत. आज सहावा दिवस आहे, याबाबत काय सांगाल का? आम्ही देखील तीच बातमी करायला चाललो आहोत.
सर, ह्या बाबतीत आमच्याकडे डॉक्टर सुनील आहेत, ते तुम्हाला व्यवस्थित माहिती देऊ शकतील. डॉक्टर सुनील.
हे निलेश मानकर आणि आरती पुगावकर होत्या. भाजप कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत. येत्या पंचवीस तारखेला माननीय मंगलप्रभातजी लोढा मंत्री महोदय यांनी जनता दरबार B M C G South ward या ठिकाणी लावलेला आहे. संपूर्ण जनतेने आपापले प्रश्न मांडावेत यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पीडितांनी आपापल्या समस्या मांडल्या पाहिजेत यासाठी हा जनता दरबार आयोजित केल्याचं भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने आलेलं आहे. कॅमेरा पर्सन साहिल वारिसेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.